पाच एकरात केली पेरूची लागवड, आंतर पिकातूनही घेतला उत्पन्न. पहा पापरी तालुक्यातील शेतकऱ्याची अनोखी शेती. सोलापूर जिल्हा मोहोळ तालुक्यातील पापरी गावात राहणारा शेतकरी रविराज भोसले यांनी पाच एकरात पहिल्यांदाच तायवान पिंक या जातीचा पेरूची लागवड केली आहे. या पेरूच्या लागवडीसाठी त्यांनी एका एकराला एक ते दीड लाख रुपयेपर्यंत खर्च केला आहे. तर या तैवान पिंक जातीच्या पेरूच्या विक्रीतून त्यांना सर्व खर्च वजा करून पाच ते सहा लाखाचं उत्पन्न मिळणार असल्याचा अंदाज आहे. या संदर्भात अधिक माहिती स्वतः शेतकरी रविराज भोसले यांनी दिली.
नमस्कार, मी रविराज भजनदास भोसले, मुक्काम पोस्ट पापरी, तालुका मोहोळ. माझ्याकडे साधारण तैवान पिंक व्हरायटीचा पाचशे पाच एकर क्षेत्र आहे. आता ह्या पिकाला सात महिने झाले, म्हणजे हा पीक याचा भार धरायचा आहे. आता मार्केटच्या हिशोबानं आता याचा भार धरणार आहे.
किती बाय कितीवर लागवड आहे?
याची बारा बाय पाचवर लागण आहे.
त्या रोग व्यवस्थापनाची कशी काळजी घेतात?
पेरूला जास्त प्रमाणात रोग येत नाही, तर त्याचा फक्त मिलीबगचा प्रॉब्लेम असतो. मिलीबगसाठी एक मिलीबगच्या फवारण्या घे घेतो आणि याला खत व्यवस्था शेणखत आणि रासायनिक खताचा बेसोड डोस दिलेला आहे.
तर उन्हाळ्यात
आता आता याचा भार धरणार आहे.
त्यात आंतरपीक घेतात
आता पीक मोठं झाल्यामुळे आंतरपीक नाही घेता येत. अगोदर याच्यात कांद्याचं आंतरपीक घेतलेलं आहे, त्यास त्यात साधारण एक पाच लाखाचं उत्पन्न मिळालं.
आंतर आता हे जे पेरू आहे तैवान पिंक, तर त्याचं मार्केट कसं आहे, कुठं विकतात?
तैवान पिंकचं मार्केट आपलं लोकल मुंबई एक्सपोर्ट जातो पेरू.
ते किती माल निघेल
आता आपण पहिलं भार असल्यामुळं तरी अपेक्षित उत्पन्न तीस चाळीस टनाचं आहे.
अपेक्षा? हे सगळा किती खर्च आला असेल पाच एकर?
पाच एकराला साधारण एकरी लाख एक लाखच्या जास्त खर्च होतो आणि त्याच्या पटीत उत्पन्न अपेक्षा आहे.
तर मार्केटला कसा रेट आहे याचा?
आता साधारण चाळीस पंचेचाळीस साठ रुपयापर्यंत मार्केट आहे.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
शेतकऱ्यांना सांगतो की पेरूचं जास्त म्हणजे फवारण्या वगैरे जास्त नाहीत, त्याच्यावर एकच मिलीबगचा थोडा प्रॉब्लेम असतो आणि उत्पन्नही भरपूर प्रमाणात येतं.
शेतकऱ्यांनी पेरूचं पीक लावावं ही विनंती आहे.